आपल्या इच्छेनुसार शिरापुरीचा बेत उद्या करीन महाराज.
ठीक आहे, तू या गोसावड्यांची सेवा कर, मी माझ्या भक्तजनांची सेवा करतो. आम्ही गीतेचे उपासक, गीता जगतो, गीता आचारतो. नैनम चिन्नंती शस्त्रानी नैनम दाहती पावका, न चैन क्लेंद अत्यप्पो न चैन शोषती मारुतः. भक्तजन हो, आत्मा अमर आहे. आत्माला शस्त्र मारू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी गाळू शकत नाही, आणि वारा, वाऱ्याच्या प्रवाहात तो वळत नाही.